ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्त कोल्हापूर महापालिकेत प्रतिज्ञा. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं आज राष्ट्रीय मतदार दिवसानिमित्त मतदारांसाठी प्रतिज्ञा घेण्यात आली. ही प्रतिज्ञा महापालिकेच्या विठ्ठल रामजी शिंदे चौकामध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत घेण्यात आली.
यावेळी सर्वांनी आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन करून आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू अशी प्रतिज्ञा घेतली. यावेळी उपायुक्त शिल्पा दरेकर, नगर सचिव सुनील बिंद्रे, उपशहर अभियंता नारायण भोसले, सिस्टीम मॅनेजर यशपाल सिंग राजपूत, घरफाळा अधीक्षक अशोक यादव, विजय वनकुंद्रे, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.